प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे दिसतात काही ठिकाणी इमारती काही ठिकाणी रान व डोंगराळ भाग तर काही ठिकाणी पाणी व बोट आणि काही पर्वतांनी वेढले आपण सगळेच वेगवेगळ्या ठिकाणी वे वे राहतो आपली क्षितिजे वेगवेगळी असतात वे वे पण आपण सगळे एकाच आकाशाखाली राहतो

कधी कधी धर कापसासारखे पांढरे दिसतात पण कधी कधी धर काळेभर होता त्यावेळेस थंडाला पसरतो आणि मग पाऊस येतो तुम्ही ढगाचा गडगडा काढला आणि ते पहा तिकडे चमकणारी वीज पाहिले आपण सगळ्या बदलांना म्हणतो हवामान काही वेळा हवामान उष्ण तर काही वेळा ते थंड व बर्फाळ सुद्धा असते हवामानातील बदल हा वर्षभरातील वेगवेगळ्या वेळा आणि तुम्ही राहत असलेला प्रदेश यावर सुद्धा अवलंबून असतो पुन्हा आपल्या मित्रांना विचारूयात की त्यांना आकाशात काय दिसते पक्षी आकाशात अशा भरपूर गोष्टी आहेत ज्या आपण पाहू शकतो आकाशात एक चमकदार वस्तू सांगू शकाल ती काय आहे ते सूर्य बरोबर तो आहे सूर्य आपल्या प्रयोगशाळेतील सूर्या सूर्याला तुम्ही पाहू शकता पण बाहेर गेल्यावर आकाशातील सूर्याकडे उघड्या डोळ्यांनी पाहू नका ते तुमच्या डोळ्यांना हानिकारक ठरू शकते सूर्य रोज सकाळी पूर्वेला उगवतो आणि रोज सायंकाळी पश्चिमेस मावळतो याचे कारण हे की पृथ्वी अंतराळात स्वतःभोवती फिरत असते या हालचालीस भ्रमण असे म्हणतात पृथ्वीला स्वतःभोवती एक फेरी पूर्ण करण्यासाठी चोवीस तास म्हणजेच एक दिवस लागतो पृथ्वीच्या या हालचालीमुळेच सूर्य पुढे जाण्याचा भास होतो पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता वर्तुळाकार रेषेत सूर्याभोवती देखील फिरत असते या हालचालीला परिक्रमा असे म्हणतात पृथ्वी परिक्रमा करीत असलेल्या मार्गाला कक्षा असे म्हणतात एक परिक्रमा पूर्ण करण्यासाठी पृथ्वीला साधारण तीनशे पासष्ट दिवस लागतात पृथ्वी परिक्रमा करत असताना झुकलेली असल्यामुळे तिचा उत्तर गोलार्ध हा नेहमीच उत्तर ध्रुवाकडे निर्देशित असतो आणि हे आपल्या ऋतूंचे रहस्य आहे परिक्रमा करणाऱ्या पूर्ण करत असते तेव्हा उत्तर गोलार्ध हा कधी सूर्याच्या जवळ तर कधी सूर्यापासून लांब असतो जेव्हा उत्तर गोलार्ध सूर्याकडे झुकलेला असतो तेव्हा उन्हाळा आणि जेव्हा सूर्यापासून लांब असतो तेव्हा हिवाळा असतो उन्हाळ्यामध्ये सूर्य लवकर उगवतो आकाशात उंचावर दिसतो आणि खूप वेळ असतो उन्हाळ्यात दिवस मोठा आणि उष्ण असतो यावळ हिवाळ्यामध्ये सूर्य उशीरा उगवतो जास्त वेळ दिसत नाही आणि दिवस छोटा व थंड असतो हे सगळे बदल पृथ्वीच्या झुकलेल्या गोल होतात दक्षिण ध्रुवावर राहणाऱ्या मित्रांसाठी ऋतू आणि दिवस काहीसे वेगळे असतात उत्तर गोलार्धात जेव्हा उन्हाळा असतो तेव्हा दक्षिण गोलार्धात हिवाळा असतो त्याचप्रमाणे उत्तर गोलार्धात जेव्हा हिवाळा असतो तेव्हा दक्षिण गोला हरि वा चंद्राला दिवसा बघून आश्चर्यचकित झालात ना पृथ्वीभोवती फिरतो ज्याला आपण परिक्रमा असे म्हणतो ही फेरी पूर्ण करायला चंद्राला साधारण तीस दिवस लागतात चंद्र जस जसा परिक्रमा पूर्ण करतो तस तसा तो आपल्याला आकाशात वेगवेगळ्या ठिकाणी वे आणि वेगवेगळ्या वे वे आकारात दिसतो कधी कधी दिवसा तर कधी कधी रात्री चंद्र ही फेरी पूर्ण करत असताना सूर्यप्रकाशामुळे त्याचा काही भाग प्रकाशित झालेला दिसतो कधी कधी आपल्याला पूर्ण चंद्र दिसतो तर कधी कधी खूप चंद्राचा आकार प्रत्येक दिवशी बदललेला दिसतो या प्रक्रियेत प्रत्येक दिवसाच्या आकाराला एक नाव दिलं गेलं दिल आहे हा आहे वॅक्सिन क्रिसेंट या अवस्थेत चंद्र त्याच्या आकाराचा एक चतुर्थांश दिसतो पौर्णिमा आता चंद्राचा आकार पूर्वावस्थेत जातो ज्याला म्हणतात वेन्युग दिवस चंद्र आता आकाराच्या तीन चतुर्थांश असतो पाहू तो, तो व्हॅली क्रिसेंट आणि आता अमावस्या अमावस्येला चंद्र दिसत नाही चंद्र हा पृथ्वीच्या जवळ आहे त्यामुळे अमावस्येला जेव्हा सूर्याचा प्रकाश चंद्राच्या एका बाजूला पडतो तेव्हा त्याची दुसरी बाजू प्रकाशही नसते यालाच अमावस्या म्हणतात मुलांना सूर्य आता मावळतोय सूर्य जस जसा मावळाला लागतो तस तसा अंधार वाढत जातो आणि आकाश ताऱ्यांनी उजळून निघते सुंदर पृथ्वी ही परिक्रमा करीत असताना आपल्याला वेगवेगळ्या ऋतूंमध्ये वेगवेगळे तारे दिसतात उन्हाळ्यामध्ये आपल्याला ताऱ्यांचा हार समूह दिसतो हे माझ्या काही आवडत्या ताऱ्यांचे छायाचित्र हा आहे सिंग आणि हा आहे ला पुन्हा पावसाळ्यात जाताना हवामान थंड होते आणि पाने रंग बदलू लागतात पृथ्वीची परिक्रमा सुरूच असते आणि आपल्याला ताऱ्यांचा हा समूह दिसतो हा आहे टायटन द बॉल तुम्हाला तो लाल बिंदू दिसला काही काही पांढरे काही लाल तर काही निळसर असतात पृथ्वीची परिक्रमा हिवाळ्यापर्यंत येते ताऱ्यांचा हा समूह आहे जो आपल्याला रात्री दिसतो आणि आपले आकाश हे असे दिसते हा आहे रायन द मायती हंटर रायच्या खांद्याजवळ लाल तारा दिसतो त्याला म्हणतात बिटल ज्यूस तर पायाजवळ निळा तारा दिसून येतो त्याला म्हणतात रायज पुढे हिवाळा ऋतू संपून येतो तो वसंत आणि मग हे तारे आपल्याला दिसू लागतात पतंगासारखा दिसणारा ताऱ्यांचा हा समूह आहे शेफळ क्रॉस आणि बाकी तारे पाहता येतात जे आपण कधी पाहिले नाही ध्रुव ताऱ्याप्रमाणे अन्य कोणताही तारा दक्षिण गोलार्धात नाही पण सुदैव म्हणजे सदर क्रॉस ही कमी थोडक्यात भरून काढतो विषुवृण जवळ राहणाऱ्या लोकांना हे सगळेच तारे वर्षभर पाहायला मिळतात स्वतःचे काही चित्र किंवा गोष्टी बनवू शकतात हे म्हणजे बिंदू सोडा या खेळाप्रमाणे आहे एक आहे आणि तो दिसतोय तो आहे गुरु तुम्हाला <laughs> सगळे ग्रह का पहायचे सूर्याच्या अगदी जवळचा ग्रह बुध पृथ्वीप्रमाणे तेथे वातावरण आहे त्यामुळे हा ग्रह दिवसा अतिउष्ण व रात्री अति थंड असतो हा ग्रह सूर्याच्या सगळ्यात जवळचा ग्रह आहे त्यामुळे तेथे जीवसृष्टी निर्माण होऊ शकत नाही पुढचा ग्रह आहे शुक्र या ग्रहाचे उष्णता शोषून घेते त्यामुळे हा सगळ्यात उष्ण ग्रह म्हणून गणला जातो हा ग्रह अतिउष्ण आहे म्हणून तिथेही जीवसृष्टी उपलब्ध नाही पृथ्वी म्हणजेच आपलं घर आणि ती सौरमालेच्या अगदी मध्यावर स्थित आहे मंगळ हा रेड प्लॅनेट म्हणून ओळखला जातो या ग्रहाच्या डोंगर मातीमध्ये आयन ऑक्साइड सापडते ज्याला आपण रस्ट किंवा गंज म्हणून ओळखतो श्वास घेणे कठीण आहे राहण्याच्या दृष्टीने तो अतिशय थंड आहे पण आपण तिथे भेट नक्कीच देऊ शकतो गुरु हा सौर मालेतील सगळ्यात मोठा ग्रह आहे हा ग्रह वायूपासून बनला आहे आणि याच्या वातावरणात भयंकर चक्रीवादळ चालू असतात ग्रेट रेड स्पॉट हे सगळ्यात मोठे चक्रीवादळ ज्या ग्रहावर आहे हे इतके मोठे आहे की ते शुक्र पृथ्वी आणि मंगळ यांना एकाच वेळी गिळंकृत करू शकते हा ग्रह सूर्यापासून पृथ्वीच्या अंतरापेक्षा पट लांब आहे पुढे आहे शनी आणि त्याची आकर्षक वर्तुळे तर त्याची सुंदर वर्तुळाकार कडा बर्फ व वर खडकांपासून बनली आहे यातील काही कण धुळी इतके लहान तर काही एका घरावडे मोठे हो आहेत चा ग्रह आहे युरेनस म्हणजेच अरुण ग्रह आहे व बर्फापासून बनलेला आहे या ग्रहाला ग्रह देखील एक हलकी कडा आहे व तो एका दिशेने चुकलेला आहे युरेनस ग्रह सूर्यापासून पृथ्वीच्या अंतरापेक्षा वीस पट लांब आहे जाऊन मानेतील शेवटचा ग्रह म्हणजेच नेपच्युन हा सुद्धा वायू व बर्फापासून बनलेला आहे हा ग्रह सूर्यापासून पृथ्वीच्या अंतरापेक्षा तीस पट लांब आहे वायूपासून बनलेले सगळेच ग्रह आणि त्यांचे चंद्र हे अतिथंड असल्याने मानवी जीवनाला पूरक नाहीत However, आपना कि आपना खासा है। सवुर हा है। जो मानवी खास आहे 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 ग्रह जीवनासाठी पूरक ना अति उष्ण थंड इथे पाणी वनस्पती आहे आणि महत्वाचे म्हणजे आपल्याला श्वास घेण्याकरिता योग्य वातावरण आहे परंतु आपण आवश्यक ती काळजी घेणे गरजेचे आहे कारण आपल्यासाठी पृथ्वी हे एकमेव स्थान आहे